संतापजनक तितकाच धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय चौथीतल्या एका लहान मुलीवर लैंगिक अत्याचार झालाय अर्जुनी तालुक्यातली ही घटना आहे बावीस वर्षीय आरोपीला या प्रकरणामध्ये पोलिसांनी अटक केली आहे घटना काल दिनांक रोजी घडली आणि उघडकीस आलीवरून पोलिस स्टेशन किशोरी येथे आरोपी कमलेश उत्पाद मडावी यांच्या विरुद्ध कलम पासष्ट दोन तीनशे बत्तीस बी एकशे सदतीस दोन बी एन एस तसेच कलम चार आणि आठ со бедә антыргат гуна атлы карун арбила аткәрү полицияндә